प्रभाग क्रमांक 18 क मध्ये अपक्ष उमेदवार श्री राजशेखर शंकर येमुल आणि प्रभाग क्रमांक 18 ब अपक्ष उमेदवार सौ निर्मला सिद्राम तट्टे या अपक्ष उमेदवारांची मोठ्या प्रमाणात प्रचार यात्रा प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन गाठीभेटी व यांचे विचार मांडत आहेत. यामुळे यांना नागरिकांचा प्रतिसाद मोठ्या प्रमाणात मिळत आहे. यामुळे नागरिकांमध्ये आनंद होत आहे. आम्हाला असे उमेदवार पाहिजे असे प्रत्येक नागरिकाकडून शिकलेले व सुशिक्षित आणि कामाचा अनुभव, यामध्ये एक शिक्षक आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक साईबाबा मंदिरचे सेवक म्हणून काम केलेले असे उमेदवार, या सर्व गोष्टीचा नागरिकांना फायदा होईल असे प्रत्येक नागरिकांना समजावून सांगण्यामध्ये या अपक्ष उमेदवारांची मोठी कसरत या ठिकाणी दिसत आहे आणि नागरिकांचे यामध्ये मोठ्या प्रमाणात पाठिंबा या ठिकाणी दिसून आला व प्रतिसाद सुद्धा नागरिकांकडून या ठिकाणी मिळत आहे. Satyavijay News, Mallayya Swami.
नमस्कार, नमस्कार.
नमस्कार.
सोलापूर सार्वत्रिक निवडणूक, सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026च्या यंदाच्या 15 तारखेला निवडणूक होणार आहे. तर त्या दृष्टिकोनातून आमचे दोन अपक्ष उमेदवार आहेत. एक सौ निर्मलाताई, निर्मला सिद्धराम तट्टे अपक्ष, त्यांचं चिन्ह आहे AC आणि दुसरे आहेत राजशेखर येमूल, त्यांचं चिन्ह आहे केटली. तर हे दोघे BJPचे सच्चे कार्यकर्ते. आपल्या प्रभागातून आम्ही 20 लोकांनी या उमेदवारीसाठी अर्ज केला होता, तरी देखील आम्हाला कार्य करण्यासाठी सांगितलं होतं, परंतु शेवटच्या क्षणी या ठिकाणी एवढे कार्यकर्ते असून देखील यांना वगळून बाहेरच्या प्रभागाच्या बाहेरच्या लोकांना उमेदवारी दिलेली आहे आणि हे आमच्यासाठी खूप, आपल्या प्रभागासाठी खूप असं एक अवहेलना झाल्यासारखं आम्हाला वाटलेलं आहे. त्यासाठी आम्ही प्रकाशन जनसागरातून लोकांच्या सांगण्यावरून अपक्षवर आम्ही या ठिकाणी उभारलेलं आहे. तरी देखील या ठिकाणचे सर्व सुजाण नागरिकांना माहिती आहे, आमचे कार्य माहिती आहेत आणि ते आम्हाला नक्की निवडून देणार आहेत, कारण जनतेच्या आग्रहास्तव आम्ही उभारलेलं आहे. या दृष्टिकोनातून आम्हाला नक्की निवडून देतील आणि आम्ही विजयी होऊ, विजयी पताका ओढू आणि इतिहास घडवणार आहे. काही जण म्हणतात अपक्षाला म्हणजे मिळत नाही, चिन्ह पाहिजे, चिन्ह पाहिजे. प्रभागामध्ये चिन्हाला महत्त्व नसते, माणसाला महत्त्व असते आणि आमचे माणसं हे का उत्तम रीतीने, उत्तम प्रकारे कार्य करणार आहेत आणि निवडून आल्यानंतर या प्रभागामध्ये जे 20 वर्षे काम झाले नाहीत ते कामं आम्ही करणार आहेत. कारण का आमचे जे काही उमेदवार आहेत हे सुशिक्षित आहेत. या निर्मला तट्टे जे आहेत हे मुख्याध्यापक म्हणून कार्य करतात आणि आपले शेखर सर हे जे काय आहेत हे आपले साईबाबा ट्रस्टचे पूर्ण डेव्हलपमेंट केलेले आहेत. अवघ्या एक वर्षामध्ये त्यांनी डेव्हलपमेंट केलेलं आहे स्वतःच्या निधीमधून. तरी देखील आम्हाला जनमानसामधून आम्हाला निवडणूक लढवण्यासाठी या ठिकाणी संधी दिलेली आहे आणि लोकांनी आम्हाला नक्कीच निवडून देतील हे आमचा ठाम विश्वास आहे आणि आम्ही जिंकून येणारच आहे.
निवडून आल्यानंतर तुम्हाला भाजप पक्षाने जर तुम्हाला पक्षात येण्यासाठी जरा तुम्हाला आग्रह केले तर तुम्ही जाणार का पक्षात?
आता पक्षाने आम्हाला जर अशा पद्धतीने जे काय आम्हाला त्यांची त्यांनी जे काय आम्हाला या पद्धतीने बघितले.
नाही, निवडून येण्यासारखा तुमचं जे आता दिसत आहे नागरिकांचा भरपूर पाठिंबा, त्यामुळे तुम्हाला निवडून आल्यानंतर तुम्हाला जर पक्षाने बोलवले तर तुम्ही पक्षात जाणार का?
पक्षाचा आम्ही सध्या तर आम्ही विचार केलेला नाही आहे. सध्या आम्ही जनतेच्या समोर आम्ही उभा आहे. जनतेने जे काय आम्हाला निर्णय पुढे देतील त्या निर्णयावर आम्ही या ठिकाणी जनतेने आम्हाला या उभा केलेला आहे. जनतेच्या निर्णयावर आम्ही, जनतेच्या मतावर आम्ही नक्कीच निवडून येणार आहे. प्रसंगी पुढे आम्हाला BJP, आम्ही BJP पक्षाचे सच्चे कार्यकर्ते आहोतच, परंतु आम्हाला डावलल्यामुळे आमच्यावर परक्यांचं या ठिकाणी बोजा देत असल्यामुळे आम्ही संघर्षासाठी उतरलेलो आहोत. तरी पक्षाने आम्ही निवडून आल्यानंतर त्यांची जर विनंती असेल, त्यांची मागणी असेल पक्षामध्ये येण्यासाठी, त्यावेळेस मात्र ज्या जनतेने आम्हाला निवडून दिलेलं आहे त्यांच्या विचारावर आम्ही पुढे जाणार आहे.
धन्यवाद.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.